सोपा खेळ नाही. कांदा लागन म्हणजे सोपा खेळ नाही. काय करस भाऊ बोलाले वेळ नाही. कांदा लागन म्हणजे सोपा खेळ नाही. काय करस भाऊ बोलाले वेळ नाही. तोंडा दामदी मजूर भेटत नाही. मजूर भेटन तर मगता जमत नाही. ओडी तोडी त्यासले दिद काम तर वावर ढेकळस चालत नाही. मजूरन शेतकरीना ताळमेळ नाही. काय करस भाऊ बोलाले वेळ नाही. ते काळ वावर नीळ कराले, उळ्याना लागस पसारा मोठा. काडी काडी रोप उपटाले, जशा वावरात भरस गोठा. लहान मोठा सले सोनाना याळ काही. काय करस भाऊ बोलाले सुद्धा वेळ नाही. लाईट शिवाय सर्व रास कोट, डीपी चालाले लागस नाट. सारंग बरी वापात पाणी, वावरात पाय काही खोकावर जाय. मोटर घाल समजारच खेळ काही. काय करस भाऊ बोलाले वेळ नाही. रोपण कॅरेट गी बांधवरी पाळवा, दसकट मुडी पायेना दुखतस तळवा. हातात पाणी टोपलात रोप, माणससले नाही कळ. बारा देणार माणूसनी वस धावपळ. बाकर पार की बसत जेवण ना मेळ नाही. काय करस भाऊ बोलाले वेळ नाही. कांदा लागन म्हणजे सोपा खेळ नाही. काय करस भाऊ बोलाले सुद्धा वेळ नाही. धन्यवाद.